दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. त्या संदर्भात दिनांक अठरा डिसेंबर रोजी यावल तहसीलदार श्रीमती मोहनमाला नाझीरकर यांना बहुजन समाज पार्टी युनिट यावल तालुका कार्यकर्त्यांच्या वतीनं यावल तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अशा देशद्रोह्यांवरती कारवाई व्हावी निषेध करून निवेदन देण्यात आले. पुढील सह्या करणारे कार्यकर्ते अशोक तायडे, मिथुन तायडे, भारत भालेराव, सुमित निकम, विनोद गायकवाड, विकास गजरे, नारायण अडकमोल, प्रदीप गजरे, भीमराव गजरे अशा इतर अनेक कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले.
समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची काही लोकांनी तोडफोड कर केली, त्याचा निषेध म्हणून बहुजन समाज पार्टीने ठिकठिकाणी निवेदन, त्याचबरोबर या घटनेचा निषेध म्हणून मार्च काढले. त्याचबरोबर या घटनेमध्ये पोलीस मारहाणीमध्ये ज्या आमची एक बहुजन समाजातील व्यक्ती पोलीस कोठडीमध्ये, ज्यांचं नाव सोमनाथ सूर्यवंशी, यांचा मृत्यू झाला आणि ठिकठिकाणी आता मीडियामध्ये जगजाहीर झालं की तो मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला. म्हणजे आज या शासनामध्ये, सरकारमध्ये जे सुरू आहे, गोरगरिबांवर, दीनदलितांवर जो अन्याय अत्याचार सुरू आहे, त्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टी यावल युनिट या वतीने आम्ही माननीय तहसीलदार साहेब मॅडम नाझीरकर मॅडम यांना हे निवेदन देत आहोत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.